नृसिंहवाडी - कुरुंदवाड मार्गावर डिझेलने भरलेल्या बर्निंग टँकरचा थरार, ग्रामस्थांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला. नृसिंहवाडी - कुरुंदवाड मार्गावर भारत पेट्रोलियमच्या टँकरच्या टायरला आज दुपारी अचानक आग लागली होती. ग्रामस्थांच्या सतर्कतेने आणि कुरुंदवाड अग्निशामक दलाने प्रसंगावधान दाखवल्यानं मोठा अनर्थ टळलाय. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कुरुंदवाड आगाराच्या डेपोला डिझेल पुरवठा करणाऱ्या तारा पेट्रोल पंपाहून MH 04 HD 3739 हा टँकर निघाला होता. मात्र हॉटेल ड्रीम विलेज जवळ आल्यावर टँकरच्या मागील बाजूस टायरीला अचानक आग लागली. ग्रामस्थांनी प्रसंगावधान दाखवत वाळू व पाण्याचा फवारा सुरू केला. मोरबाळे यांच्या मोकळ्या जागेत टँकर लावण्यात आला. दरम्यान कुरुंदवाड नगर परिषदेच्या अग्निशमन दलाची गाडी दाखल होताच आग आटोक्यात आली व मोठा अनर्थ टळलाय. यावेळी परिसरातील बघ्यांची मोठी गर्दी झाली होती.
तर मला ओव्हरटेक करायमुळे इथं आल्यावर मग मी त्याला सांगितलं, मागचा टायर पेटलाय बघा म्हणलं, काय भानगड. हां, टू व्हीलर आहे माझी.
आमच्या गावात.